म्हणजे मनामध्ये माझ्या जी होतं की मला ज्या माझ्या रिक्वायरमेंट होत्या.
त्यापेक्षा जास्त मिळालं असं म्हणायला हरकत नाही.
<laughs> हा तर तर आहे ना.
फायनली अडीच वर्षाचं ते स्ट्रगल संपलं.
हा,
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो.
मी कृष्णा.
तर बघा, आजचा routine वाला vlog नाही आहे हे तर तुमच्या लक्षात आलंच असेल थंबनेल पाहून. तुमच्यासोबत त्या सगळ्या गोष्टी आम्ही डिस्क्लोज केल्या, तर त्यावेळीही कमेंट्स येतच होत्या. प्लस त्यावेळी इतकी गडबड होती की तितकं स्पष्ट असं काही बो दोघं बसून बोलायला वगैरे वेळ नव्हता किंवा यांचे बंदोबस्त, मी गावी, असं बरंच काहीसं होतं आणि त्यामुळे मग
हा, तुमच्या कमेंटचे रिप्लाय किंवा तुमच्या प्रश्नाची उत्तरं त्यावेळेस देऊ शकलो नाही आपण.
हां तर मग त्यावेळेसचाच विषय नाही तर आत्ता पण अधूनमधून, आता कालच मी एक vlog शेअर केला ज्याच्यामध्ये आम्ही घर पाहत होतो, तर खूप साऱ्या कमेंट्स परत त्या त्याच अनुषंगाने आल्या की तुम्ही रेंटेड हाऊस पाहताय इथून शिफ्ट होण्यासाठी, त्याचे व्हिडिओज दाखवता किंवा बऱ्याच गोष्टी शेअर करत असता, पण मग तुम्ही तुमचा जो प्लॉट घेतलाय किंवा जी काही प्रॉपर्टी तुम्ही थोडीफार काही खरेदी केली तर त्याविषयी परत तुम्ही जास्त काही वाच्यता केली नाही किंवा जास्त काही बोलले नाही किंवा दाखवलंही नाही.
हम्म, आणि बऱ्याच जणांना घ्यायचं त्या अनुषंगाने काही माहिती हवी आहे, त्यामुळे विचारणा होते.
हां हां तर आणि एक असतंच ना की आपण प्रत्येक गोष्ट शेअर करतो तर मग हे का नाही असं ते थोडंसं वाटू शकतं आणि तुम्ही तुमच्या जागी योग्यच आहात.
हम्म, सुख दुःख.
फक्त आम्हालाही तेवढा वेळ नव्हता की आणि हां अशात सुद्धा ना म्हणजे pregnancy च्या याच्यामुळे असेल किंवा मग daily vlog शूट करून तो एडिट करणं, या सगळ्या गोष्टी मी एकटी करते. यांना त्यांची ड्युटी असते आणि आत्ता सध्याच्या सिच्युएशनला सुद्धा ड्युटीवरनं ते आलेत आणि त्यानंतर मग श्रीला क्लासला सोडलं आणि मग आम्ही आता हा व्हिडिओ करायला बसलो, कारण तो आल्यास आमची प्रायोरिटी ती पण आहे की त्याला लक्ष देणं किंवा त्याच्यासोबत थोडा वेळ स्पेंड करणं, या सगळ्या गोष्टी, आणि त्यानंतर परत यांची ड्युटी असते.
हो. हम्म, त्याला वेळ देणं,
मग असं ते जुळूनच येत नव्हतं की दोघांना.
वेळ मिळेल.
हा तर आज फायनली तो वेळ मिळालाय आणि जुळवून आणलाय तो योग खरं तर तसा येत नाही बऱ्याचदा आपल्याला, म्हणजे कसं थोडासा वेळ मध्ये मिळाला की त्यात vlog शूट असतात किंवा काहीतरी बाहेर जाऊन खरेदी काही राहिलेली असते ती करायची असते आणि कामं खूप सारी पेंडिंग असतात, सो तुम्ही सुज्ञ.
<laughs> हम्म, घर म्हणल्यानंतर काम असणारच.
हां तर आता आपण मेन मुद्द्याकडे येऊ. आपण जो प्लॉट घेतलेला आहे लातूरमध्ये, तर काही जणींचं हे पण इथून प्रश्न आहेत की कुठे घेतला, कारण काही वेगळ्या भागातून राहतात, त्यांचं होतं की म्हणजे सगळ्यांनी पूर्ण vlog पण पाहिलेला नसतो, कुठेतरी टायटल पाहिलेलं असतं किंवा स्टार्टिंग पाहिलेली असते किंवा मग स्किप करून पुढचा भाग पाहिलेला असतो, त्यामुळे ते थोडंसं गैरसमज पण होतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर सगळ्यात पहिला तर तोच प्रश्न की कुठे घेतलाय, तर लातूरला घेतलाय आम्ही आणि साधारण दोन अडीच वर्ष आम्ही त्यात पण खूप साऱ्या गोष्टी होत्या की माझं म्हणणं होतं मोठं, व्यवस्थित, प्रशस्त असं असावं.
हम्म. सर्च
त्यात फ्लॅटचं बजेट, त्यानंतर जागेचं बजेट आणि त्यामध्ये रेडी घराचं बजेट, या तीन गोष्टी होत्या.
<laughs> हा.
आणि त्याचे तीन क्रायटेरिया जर केले तर बजेट वाईज प्लस सगळ्यांच्या चॉईस प्लस असं सगळं ते करून फायनली यावर्षी मुहूर्त लागला आणि तो दिवस होता अक्षय तृतीयेचा.
हो, आणि त्याच्या पाठीमागे जर थोडंसं गेलं ना तर ज्या ज्यावेळी गावी मी जायचो आणि बऱ्याच वेळा शेअरही केलं नाही की बाबा मी गावी गेलो खास प्लॉट बघण्यासाठी आहे ना.
हो, खूप वेळा असं झालं. आणि बंदोबस्तासाठी सुद्धा बऱ्याच जणींनी मला कमेंटमध्ये आवर्जून सांगितलेलं की वर्षा दादा जेव्हा बंदोबस्ताला जातात तर त्या गोष्टी शेअर करू नको, तू आणि श्रीच असता बऱ्याचदा.
हा.
तर तसंच काहीसं त्यावेळेस पण आम्ही शेअर केलं नव्हतं.
त्या हा तर मग ना
म्हणजे सत्यात नाही उतरलं तर नुसतं शूट घेऊन आज बघायला गेले, तुम्ही पण बोर होणार की कितीदा ते.
एवढे प्लॉट बघितलेत ना अक्षरशः ना भयानक. आपलं कसं असते माहितीये का, जनरल प्रत्येक व्यक्तीचं बघा, आपण घर बघायला रेंटेड जाऊ किंवा मग घेण्यासाठी जाऊ, आपलं बजेट असते ना त्यापेक्षा जास्त चांगलं आवडते आपल्याला.
आणि मुळात प्रत्येकाचं स्वप्न असतं स्वतःचं हक्काचं घर.
हा, सगळ्यात मोठं आयुष्यातलं स्वप्न प्रत्येकाचं असते बाबा घर असावं आपल्याला हक्काचं.
हम्म.
तर ज्यांनी रेंटेड राहतात वगैरे त्यांना ते समजेल आहे ना आपल्या भावना काय ते.
हम्म.
तर बघा, हा प्लॉट घेण्याच्या पूर्वीची बॅकग्राऊंड पार्श्वभूमी जर बघितली ना तर एवढे प्लॉट्स बघितलेले आहेत ना मी. वीकली ऑफ ज्यावेळेस असायचे त्यावेळेस मी इकडून जायचो संडेला, तिकडून सर आहे ना.
फायनली अडीच वर्षाचं ते स्ट्रगल संपलं म्हणायला हरकत नाही ना.
हा. हा, मग सर तिकडून यायचे आणि आम्ही दोघ जण खूप सर्च करायचो. अगोदर आठ दिवस आहे ना, पंधरा दिवस पूर्ण जे काही मध्यस्थी असतात ना किंवा दाखवणारे वगैरे आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचं, फोटोज असतील, लोकेशन असेल, हे सगळे शेअर करून मग तो आपल्या बजेटमध्ये आपल्या रिक्वायरमेंट काय काय आहेत की शाळा जवळ असावी, काय काय असं ह्या आपल्या गावाकडे जाण्याचा रूट असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्या एरियात आपण सर्च करत असतो.
एजंट हम्म. कोणत्या रूटला घ्यायचं, म्हणजे लातूर बार्शी रूट का औसा आणि तो रूट, इथं पासून ते हे होतं.
हा.
म्हणजे प्रत्येक यांच्या घरच्यांचं वेगळं होतं, माझ्या घरच्यांचं.
<laughs> हा. हा.
तर हे जे घडलंय ते दोन्हीचा सुवर्ण मध्य आहे.
सुवर्णमध्य साधलेला आहे.
<laughs>
आणि ह्या सगळ्या गोष्टीचं ताळमेळ जुळवून मग तसे दोन चार स्पॉट जे आहेत ना ते ठरवून मग त्यांना वेळ देऊन बाबा आम्ही या संडेला आम्ही येणार आहोत असं सांगून मी आणि सर आम्ही दोघ जण जायचो.
खूप थकलेले बाबा हे तर, आणि ते पाहून आम्ही थकलो एवढं फिरून.
हा, मग त्यातला रामभायांनी पण त्याच्यामध्ये भरपूर बघितले, सरांनी बघितले, बाप्पांनी बघितले, खूप आहे ना सगळ्यांचं सहकार्य आहे त्याच्यामध्ये प्लॉट बघण्यामध्ये. परंतु फायनली आहे ना बाप्पांनी खूप मनावर घेतलं विशेषतः आहे ना.
हो, बप्पांचं खूप होतं की अगोदर एक म्हणजे घर बघू असं चाललेलं होतं.
हा.
त्यांचं म्हणणं होतं की रेडी पोझिशन मधलं मिळालं तर बांधायची कटकट ह्या त्या गोष्टी हे होणार नाहीत.
हम्म. हा.
भैयाचं म्हणणं होतं की बांधकाम व्यवस्थित नसतंय आणि तेवढ्या पैशामध्ये हे होतं.
हम्म.
आईचं म्हणणं होतं की घरासमोर अंगण पाहिजे, यांच्या आई झाडं लावायला जागा पाहिजे.
हो, झाडं लावायला पाहिजे. <laughs> हा.
यांच्या आईचं म्हणणं होतं की कसं का असे ना बाबा पण घे.
हा, घे एकदाच.
<laughs> हा, असं होतं. आणि म्हणजे प्रत्येकाचे एक हे होतं. आणि वैयक्तिक त्यांचं तर खूपच हायफाय चॉईस आहे. म्हणजे मी एक वेळ ऍडजस्ट करेन की चला हे एवढं बजेट आपलं आणि हे एवढं.
हाय फाय म्हणता येत नाही.
तर मी म्हणजे शेवटी शेवटी तर म्हणत होते की फ्लॅटमध्ये सुद्धा मी तयार आहे, मला काही इश्यू नाही, फक्त ते आपलं हक्काचं घर असू देत.
<laughs> हो.
आणि यांचं असं होतं की नाही, एक तर सगळं म्हणजे एवढं छोटंसं नाही पाहिजे, व्यवस्थित सगळं.
आता बघा आपलं बजेट आहे ना, सरासरी विचार जर केला ना तर रो हाऊसेस वगैरे जिथं तर कुठल्याही शहरामध्ये असतील ना तर ते कंजेस्टेड असतात बऱ्यापैकी.
हम्म.
पार्किंगचा एकतर प्रॉब्लेम असतो, छोटे छोटे हॉल अशा पद्धतीने असते. मग बजेट बघितलं तर खूप मोठं असतं ते सुद्धा बरं का, परंतु तिथंही ऍडजस्ट करावं लागते आपल्या मनानुसार. हॉल, किचन किंवा काही कुठले नसतात त्या गोष्टी. मग अशा वेळी प्लॉट घेऊन बांधायला कधीही परवडतं, पण ज्यांना वेळ नाही अशा गोष्टी त्यांनी घ्यायला हरकत नाही बरं का.
बरोबर.
मग
आणि प्लॉट कसा आहे किंवा कुठे घेतलाय किंवा काय ज्या गोष्टी म्हणजे दाखवलाच नाही असं खूप सारे जणी म्हटलं.
तर शेवटी ते पण दाखवू आपण, क्लिप्स घेतलेले आहेत.
तर व्हिडिओ व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला आपला जो प्लॉट आहे तो पाहायला मिळेल.
हा.
त्याच्या काही क्लिप्स घेऊन ठेवलेल्या आहेत, कधी कधी घेतल्यात ते तुम्हाला म्हणजे आधीचे ब्लॉग पाहिले तर रिलेट सुद्धा होऊन जाईल की कधी हे शूट केलेलं असेल किंवा काय.
हा.
फक्त ते शेअर करायचं राहिलं होतं, म्हटलं बघूया योग्य वेळ आल्यास करू करू म्हणत आजचा दिवस उजडला.
हम्म. flot भरपूर बघितले, एक बंगलो पण बघितला आहे ना, बाप्पा आणि मी गेलेलो आहे ना, बैठक पण झाली त्याची.
हो. आणि एक दिवस पण हे घरी हे एक दिवस पण तेव्हा घरी नव्हते, म्हणजे जेव्हा पण आले ना सकाळी उतरले की मग भैया आणि हे किंवा बप्पा आणि हे किंवा मग तिकडून रामभैया आणि हे किंवा मग असं करत ते केलेलं होतं ना.
<laughs> हो. हा. हो. हो, आणि एक बैठक पण झालेली आमची बंगलोची आहे ना, ते थ्री बी एच के चांगला होता, मला आपल्याला आवडला होता.
हम्म हम्म हम्म. हो हो हो.
परंतु मग त्याचा हिशोब काढला, बप्पांचं खूप आहे ना कॅल्क्युलेशन जबरदस्त आहे. त्यांनी तो हिशोब सांगितला की बाबा एवढं बजेट आहे, एवढं लोन होणार, एवढं खर्च होणार, एवढं पुढे तुम्हाला त्या हप्ते फेडण्यातच जाईल, तुमचं व्याज भरण्यात जाईल. आणि ह्या सगळ्याचा ताळमेळ बांधून मग आम्ही शेवटी तो निर्णय घेतला. मग आता तो ती कॅन्सल झाला आमचं बंगलो घ्यायचं. मग त्याच्यानंतर सगळं झालं आणि त्या दिवशी मग अक्षय तृतीया होती, मला चांगलं आठवतंय. मी सगळं होप सोडलं, मी मिळणार नाही.
अक्षय तृतीयेच्या दिवशी रात्री उमेश तुम्ही भैया गे काही प्लॉट पाहिले, त्यावेळेस भैया पुढे आला असं काय ते झालेलं आणि तुम्ही मागे थांबलेले होते आणि उमेश आणि तुम्ही कुठेतरी बघायला जात होता.
हा, बघितले हो. हा. हो. त्या दिवशी आहे ना मग संध्याकाळचे पाच साडे
हा, अक्षय तृतीयेच्या रात सायंकाळच्या वेळेस.
सायंकाळच्या वेळेस मग सगळं झालं. आणि मग तेवढ्यात मी आम्ही जो लोकेशन ठरवलं होतं की बाबा या परिसरामध्ये आपल्याला पाहिजे, हा, मग तिथं जाता जाता मग एक फोन केला, असं असं एक मित्र आहे, एजंट आहेत ते, आणि त्यांना फोन केला की असं असं आहे, मी आता निघालोय, ह्या इथं परिसरामध्ये काही नवीन आलेले आहेत का तुमच्याकडे प्लॉट्स वगैरे?
हम्म हम्म हम्म.
ते म्हणले आजच आलेलं आहे, बघताय का बघा सर म्हणले. मग ठीक आहे म्हणलं, आता निघालोय, असाल इथं तर या. मग ते आले आणि त्या स्पॉटवर गेलो आम्ही, आणि जिथं अपेक्षित होतं ज्या एरियामध्ये तिथंच, आणि त्या एरियात आम्ही दुसरा एक हजार स्क्वेअर फूटचा बघितलेला होता बरं का.
तो थोडा पूर्वाला <laughs>
बॅक साईडला होता आणि त्याच्या पण अलीकड आणि शाळेपासून एका जवळ, आणि खूप छान, म्हणजे मनामध्ये माझ्या जी होतं की मला ज्या माझ्या रिक्वायरमेंट होत्या <laughs> हा, तर तसा प्लॉट मला लगेच त्यांनी दाखवलं.
त्यापेक्षा जास्त मिळालं असं म्हणायला हरकत नाही, कारण
मग त्या क्षणी मला तो आवडला आणि मी लगेच बाप्पांना फोन केला की असं असं आहे आणि असं असं आहे.
पण बप्पांचं असं होतं की ठीक आहे तुम्ही त्याला इशारा देऊन ठेवा आणि या घरी उद्या आपण जाऊ बघायला किंवा भैया येईल आणि सगळं हे झालं तुमच्या इकडून पण बोलून मग पुन्हा पुढच्या गोष्टी.
हम्म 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 बैठक ठेवा घेऊ उद्या. हा, तर आम्ही वेळ वाया घाल न घालवता ना लगेच दुसऱ्या दिवशीच बैठक घेतली त्याची. मग दुसऱ्या दिवशी मी, बप्पा, खोशे सर आणि खोशे सरांचे एक मित्र रिअल इस्टेट मधलेच होते ते, ते आम्ही चौघ जण आम्ही बैठकीला गेलो.
हम्म हम्म
तो पण व्हिडिओ असेल तर तुमच्याशी शेवटी शेअर करतो.
हम्म हम्म क्लिप्स ना,
म्हणजे <laughs> ती सार देणं वगैरे असते ना, त्या गोष्टी आहेत ना तिथं झाल्या.
हा हा
आणि त्या दिवशी हो आहे माझ्याकडं.
असतील तर नक्कीच शेअर करा.
आणि मग त्या दिवशी आमचं ते पण तो योग किती चांगला होता बघ, अक्षय तृतीयेचा योग आपण काही खरेदी शुभकामनासाठी करतो तर त्या योगावरती आम्हाला ते भेटलेलं.
हम्म हो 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 हम्म.
हा, तर अशा पद्धतीने बैठक झाली, बाप्पा खुश झाले सगळेच, म्हणजे सगळ्यांना जसं अपेक्षित होतं तसं ते भेटलं.
आणि कसं असतं बघा, आपण काही गोष्टींच्या मागं अविरत पळत असतो आणि खरं ते करायलाही पाहिजे, म्हणजे कष्ट तर घेतच असतो पण ते सत्यात उतरवण्यासाठी किंवा या सगळ्या गोष्टी आपण पळत असतो पळत असतो पण ते होत होऊन येत नाही, घडून येत नाही.
<laughs> हो.
त्यावेळी इतकं वाईट वाटतं आणि आपण पैसे घेऊन रेडी आहोत पण आपल्याला पाहिजे असं मिळत नाही, आता काय, किंवा आपल्या बजेटमध्येच बसत नाही, अशा खूप गोष्टी आणि एक म्हणजे पठार अवस्था आल्यासारखी सिच्युएशन, परिस्थिती येते.
हम्म, त्याला योगच लागतो. हम्म. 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 आणि जवळचे आपल्याला बरेच सल्ले देतात, असं नाही असं कर, हे बंगलो घे, रेडी काहीतरी फ्लॅट घे, हे घे, ते घे, किती दिवस बघणार, बऱ्याच गोष्टी येतात त्या.
हा <laughs> हा हा बरोबर. पण त्या फेजमधून आम्ही गेलोय, खूपदा आमची भांडणं पण झाली आहेत. खरंच सांगते मी, ही खरी गोष्ट आहे की म्हणजे अगदी साप्ताहिक सुट्टी आली की हे रात्री बसले, सकाळी तिथं उतरले, असं ते असायचं.
<laughs> हो. हम्म.
वैतागून गेलेलो आम्ही सगळेच, म्हणजे घरातले पण हे पण, आणि मी तर खूपच, कारण ते pregnancy चा कालावधी त्याच्यामध्ये हा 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 जाऊ देत बाबा, सोडून द्या तो विषय आणि एक आपला फ्लॅट घ्या आणि तिथे जाऊन राहायला जाऊ.
ती म्हणायची आपलं का आता घराचं काही होत नाही, जागेचंही काही होत नाही असं. <laughs> हो मी.
म्हणजे फायनली मग शेवटी ते सगळं जुळून आलं आणि व्हायचं त्याच वेळी ते घडलं खरं तर.
हम्म.
आणि बप्पा वगैरे सुद्धा म्हटले की येणाऱ्या बाळाचा पायगुण चांगला आहे आणि मोठी मोठी कामं पार पडतायत, सो बरं झालं ते एक.
<laughs> हा,
आणि सगळ्यांनाच ते आवडलं, म्हणजे प्लॉट पाहिल्यानंतर रामभैया असतील किंवा भाऊ असतील किंवा माझा भाऊ असेल, भैयाचा मित्र जसं उमेश खोसे असेल किंवा माझे वडील असतील, तर सगळ्यांना जसं होतं ना, प्रत्येकाच्या मनात एक ठरलेलं असतं, तर ते सगळं तिथं जुळून आलं आणि फायनली तो आम्ही खरेदी केला.
भाऊ असतील. हा, खुश आहे सर. हम्म.
आणि एरिया सुद्धा खूप चांगला मिळाला. जसं होतं की म्हणजे एरियाचा खूप परिणाम होतो, जसं म्हणतो ना आपण संगतीचा परिणाम होतो, तसं अगदी कमी रेटमध्ये पण काही भागांमध्ये होते.
हा.
बजेटपेक्षा म्हणजे पैसे स- आपले अ, घर बांधायला उरणार होते, असेही काही होते, पण एरिया यांना आवडत नव्हता.
हो. पण आपल्याला जसा अ, पाहिजे परिसर, ज्या नीड्स असतात आपल्या, त्या जवळ पडतील, शाळा जवळ पडतील, या हिशोबानं चांगला आहे.
मार्केट जवळ पडेल, अशा बऱ्याच काही गोष्टी आम्ही एक अ, ठेव ठेवलेलं होतं डोक्यात की असं असं असावं आणि त्यामुळे ते खूप जास्त पुढे जात होतं रेट.
हम्म. हम्म. आणि तो प्लॉट आता आमचा खुला प्लॉट आहे, त्याची देखरेख करायला आपले जवळचे नातेवाईक पण तिथं पाहिजे आहे ना, आता बांधकामाच्या पुढच्या गोष्टी.
हा हा आणि अशी एक गोष्ट आहे की लातूरमध्ये तरी आम्ही जेवढं पाहिलंय की बऱ्याच जाग्यांचे परत परत रजिस्टर होतात किंवा परत परत ते खरेदी विक्री अशाही फ्रॉडमध्ये काही जण हे होतात.
म्हणजे आपण बाबा एवढं कष्टानं कमवतो, ते कुठलीही ती प्रॉपर्टी आपण जी घेतो ती इलिगल असू नये म्हणून आम्ही ज्यावेळेस बैठक झाली, इसार दिला, त्यावेळेस आम्ही लिगली म्हणजे स- वकिलामार्फत सर्च रिपोर्ट काढला, त्या प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट जुने काढले, कसं आहे काय नाही ते सगळे सगळ्यांनी कुणी जर न- घेत असाल ना प्लॉटमध्ये वगैरे इन्व्हेस्ट करत असाल ना, तर त्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे.
सगळे अमाऊंट. होय. तेच तेच.
कारण
हम्म येणे सात पाणीच पाहिजे होता, त्याच्यात पण आणखी प्रकार आहेत, अशा खूप साऱ्या गोष्टी.
हा, त्यात ती कलेक्टर वगैरे सगळ्या गोष्टी येतात.
<laughs>
तर त्या दृष्टीनं मी बघितले आणि सर्च रिपोर्ट काढला, पूर्ण प्रॉपर्टीचे डिटेल्स काढले आणि त्याच्यानंतर मग आम्ही ते अ, खरेदी केला.
हो. आणि हे हे काहीच माहित नव्हतं आमच्या दोघांना, आमच्या आयुष्यातली पहिली पहिली खरेदी आहे.
आणि ते तर हा, पहिली प्रॉपर्टी हा, यातलं काही झिरो नॉलेज होतं मला, तर सांगू, प्रामाणिक सांगतो, काही नाही.
आणि मला तरी कुठे, माझ्या वडिलांनी खूप सारं हे अशा उलाढाली केलेल्या आहेत, परंतु त्यांना सगळं माहिती आहे म्हणून आम्हाला थोडंफार ते सोपंही गेलं म्हणायला हरकत नाही ना, कारण
हा हा, त्यांना आहे भरपूर नॉलेज. हा. हो, कारण ते मला त्यातलं एबीसीडी पण माहित नव्हतं, कारण कधी प्रॉपर्टी खरेदी केलीच नाही ना.
हम्म केलंच नव्हतं ना असं आता.
हो. तर अ, त्या दृष्टीनं मग आणि ते पण सांगतो, अ, हिच्या ज्या तिथं दोन तारखा झाल्या लातूरमध्ये बरं का, तर एक ऍग्रीमेंटच्या दिवशी झाली आणि एक प्लॉट खरेदीच्या दिवशी झाली.
हम्म दोन व्हिजिट हॉस्पिटल. <laughs> जे
<laughs> म्हणजे अ, पप्पांचं नियोजन असं असतं ना, एका वेळी दोन तीन कामं करून घ्यायचे आणि योगा हा.
हा, आणि त्यांचा पण दवाखाना आणि ते सगळं त्या दिवशी आपण म्हणजे जेव्हा रजिस्ट्री झाली त्यानंतर मग मला माझ्या हॉस्पिटलसाठी पप्पांनी म्हटले आता तू दवाखान्यात जा, आता मी माझं हे असं सगळे कामं वाटून म्हणजे हा.
हो. हा. ऍग्रीमेंटच्या दिवशी तर आम्ही हिला सोडलं हॉस्पिटलमध्ये, मी आणि सर तिकडे गेलो, ती डायरेक्ट हिचं हॉस्पिटल हिनं स्वतः सगळं केलं आणि घ्यायला आलो आम्ही.
हो. हो, मला पाच नंबर पासून यांनी बसवून दिलं ॲटोमध्ये आणि म्हटलं तुम्ही, भैया पण म्हटला की इथलं काम पण खूप महत्वाचं आहे, तू तुझं हॉस्पिटलचं हे कर तोपर्यंत आम्ही इकडचं हे करतो.
हा. हा. हॉटेलमध्ये खाल्लं होतं आपण काय थोडंसं हा.
हा, ब्रिजमध्ये <laughs> भैयाला पहिल्यांदा घेऊन गेलेले मी, तर ते तुम्ही पाहिलेच असतील ते ब्लॉग, फक्त त्यातला तो भाग ट्रिम केला होता, कारण आमचं असं होतं की ते खरंच सत्यात जेव्हा उतरेल, खरंच रजिस्ट्री होईल तेव्हाच तुमच्यासोबत शेअर करू, नाहीतर
हा. हम्म. हा. हो ना, कारण कसं आहे उद्या काहीतरी त्यात अ, त्रुटी निघायच्या, ऍग्रीमेंट जरी केलेलं असेल त्यात त्रुटी निघाल्या तर आपण ते कशाला हे करणार.
हा. आणि बऱ्याच जणांना असं पण वाटणार की तुम्ही दाखवलं होतं प्लॉट घेतलेला आणि परत ते काहीच नाही, असं नको व्हायला म्हणून मग ते पूर्ण रजिस्ट्री झालं असंच आपण बोलायचं असं ठरवलं होतं.
हा. हा.
ती मागेच झाली आता, अं, जेव्हा मी गावी होते आणि माझी अं, हे होते हॉस्पिटलची तारीख होती आणि मग मी लांबजण्याला नेक्स्ट डेला गेले.
हम्म.
दुसऱ्या दिवशीच आपण लांबजण्याला गेलो आणि त्यासाठी मी ढोराळ्यात थांबले होते.
हो, दुसऱ्या दिवशीच आपण लांबण्याला गेलो.
खूप साऱ्या जणींचं होतं की एवढे दिवस तू ढोराळ्यात थांबलेस.
हा.
काही जणी म्हणत होत्या की आराम कर, pregnancy असल्यामुळे तिकडे जाऊन काम करून परत आजारी पडशील, तिथे बसायला नाही तुला मिळणार. ह्या कॅटेगरीतल्या पण काही होते, पण काही असतात लोक जे असं पण म्हणत होते की तू ढोराळ्यातच काय, तर तिथून ते सगळं हँडल करणं आणि सगळ्या गोष्टी सोप्या जाणार होत्या. मग ज्या दिवशी आपली रजिस्ट्री होती त्या दिवशी मग रामभैयांना पण बोलवलं होतं, भाऊंना पण बोलवलं होतं.
हम्म.
पण रामभैया आमच्या भाचीचं, हा चुलत भाचीचं लग्न जमवायचं होतं, ते एंगेजमेंटचा कार्यक्रम.
भाचीच, माझ्या चुलत भाचीच लग हा लग एंगेजमेंटचा कार्यक्रम होता. हम्म.
त्यामुळं मग असं म्हटलं की घरातलं एक जण तरी तिकडे पाहिजे. मग हे आणि भाऊ इकडं आले, म्हणजे भाऊ इकडं आले आणि रामभैया म्हणले मी ते अटेंड करतो, आपल्या घरातलं कुणीच नाही, असं झालं.
हम्म. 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 हा.
त्यामुळे मग आणि परत मग छान बसून चर्चा झाली. जेव्हा गावी गेलो तेव्हा तर सगळ्या गोष्टी त्या पार पडल्याच, पण घरातले सगळेच खुश आहेत. महत्वाचं म्हणजे ना उशीर झाला थोडासा, परंतु मनासारखी एखादी गोष्ट आपल्याला मिळाली ना तर त्याचा एक आनंद वेगळाच असतो.
प्रॉपर्टी मिळाली. हा.
त्यात ते स्वकष्टावर असेल तर त्याची गोडी काही औरच असते.
हम्म. प्लॉटला आहे ना तीन रोड आहेत, म्हणजे बघा की त्याला दिशा दक्षिण, उत्तर आणि पश्चिम या तीन दिशा येतात त्या प्लॉटला आपल्या. म्हणजे कॉर्नरचा पीस आहे क्लिप्स.
तिथून पुढे मी ती क्लिप जोडते.
हा, तर मग हा हा मग
आता ती क्लिप पाहून घ्या आणि मग जरा वेळाने आपण बोलू. पायगुण जरा चांगला वाटायला मला.
होय,
पायगुण म्हणजे बाळाचा पायगुण,
बाय बाळाचा पायगुण खरंच मोठा आहे आणि खूप चांगला आहे, शुभ आहे.
कारण की गावाकडचं पण एक काम फत्ते झालं मागच्या महिन्यामध्ये.
<clears throat> काम झालं. हा, कारण
म्हणजे आणखी आहे थोडी प्रोसिजर, पण ते व्हायला लागले.
कारण चालू वर्ष पलटी झाली आहे एक प्रकारे. हा, हळूच.
सगळे अपडेट आम्ही देऊच तुम्हाला, पण खूप खूप सर्च केले, म्हणजे अक्षरशः किती महिने गेले तर.
हो हो. आणि प्लॉट किती मोठा आहे बघू शकता तुम्ही.
कुठं आहे बोर?
ह्या टोकापासून आहे ना बघा, ही गाडी सुद्धा आपल्याच प्लॉटमध्ये ह्या त्या पोल पर्यंत आहे. आणि हे बघू शकता बोर इकडे पुढे या हळूच बोर पण आहे.
बोर कुठं
तर ते बोर का इथं आहे, बुजलेला आहे, याला रिबोर करावं लागणार आहे. पाणी भरपूर आहे असं सांगितलेलं आहे.
तरी बोर करावं लागेल कुठं ना
हा, इथं बोर आहे. हम्म. कसं वाटलं? ही सर आहे इथं शिक्षक आहेत.
हे का शिक्षक आहेत.
हा, दोघंही नवरा बायको शिक्षक आहेत. Hello sir.
तर हा प्लॉट मी पाहिला होता तेव्हाची ही क्लिप आहे. दुसरी क्लिप जेव्हा भाऊंनी हे पाहिलं आणि त्यांच्या रिॲक्शन काय होत्या ते पण मी पुढच्या पार्टमध्ये कॅप्चर केलेले आहेत, तर तो सुद्धा पाहायला विसरू नका.